अजित मापुस्कर लिखित छंद माझा गिरीशिखरांचा पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. अजित मापुस्कर लिखित छंद माझा गिरीशिखरांचा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा श्रीवर्धन येथे संपन्न झाला. या प्रकाशनासाठी पद्मश्री उदय देशपांडे, ऋषिकेश यादव, किरण देशमुख, विवेक महेत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. अशोक मापुस्कर यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला आणि त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. मापुस्कर यांनी गिर्यारोहणाचे महत्त्व, त्यासाठी लागणाऱ्या फिटनेसची माहिती सांगून स्वानुभव कथन केले. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.